नमस्कार मित्रांनो, आपण सिन्नर येथील मंदिराला दर्शनासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता हे मंदिर शिवमहादेवाचे आहे. प्रति त्र्यंबकेश्वर मंदिराचं हे भुवनेश्वर मंदिर आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी भुवनेश्वराचं दर्शन घडवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. चला तर तुम्हाला दर्शन घडवतो. नमस्कार मित्रांनो, आपण सिन्नर येथे गोदेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहे. अतिशय पौराणिक मंदिर आहे हे मित्रांनो. मंदिर सेम टू सेम नाशिक त्र्यंबकेश्वर मंदिरासारखं दिसत आहे. तर मंदिरातील पूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे. महाशिवरात्री दिवशी या मंदिरामध्ये खूप मोठी गर्दी असते आणि तुम्ही बघू शकता या मंदिरातलं कोरीव काम अतिशय जुनं आणि हेमाडपंथी आहे. या मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश करत आहोत. हा मंदिरातील समोरील भाग आहे. कसं नक्षीकाम केलेलं आहे बघा. अतिशय जुनं आहे मित्रांनो हे मंदिर. या मंदिराला पाहिल्यानंतर नाशिक येथील त्र्यंबकेश्वरची आठवण येते आणि भीमाशंकर येथील महादेवाची आठवण येते. सेम असेच मंदिर आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर विशिष्ट ऊर्जा अशी जाणवते. खूप शांत वातावरण आहे. हे असं महादेवाचं शिवलिंग आहे मित्रांनो. चला, आपलं दर्शन झालेलं आहे महादेवाचे. सिन्नर तालुक्यातील हे मंदिर आहे.
मंदिरातील समोरील भागात नंदी महाराज आहेत. असं हे डोंगराळ भागामध्ये हे मंदिर स्थित आहे. हे असे मंदिर आहे मित्रांनो. गोंदेश्वर महाराज मंदिर हे आहे. वास्तविक पाहता हे शिवमहादेवाचेच मंदिर आहे. प्रति त्र्यंबकेश्वरचं हे मंदिर आहे. किती फ्रेश वातावरण वाटतं बघा. हे असे जुने मंदिर आहेत गोदेश्वर महाराजचे. बसण्यासाठी ही शिव केलेले आहे.
मम्मी कुठे गेली?
कडनी बघा हत्ती आहेत. हत्तीचे सोंडा ह्या तोडलेल्या आहेत मुघल आक्रमकामध्ये. हे श्री गणेशाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर, बारीक आणि रेखीव काम आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, नाशिक त्र्यंबकेश्वरचीच आठवण येते ते सिन्नरला. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. हर हर महादेव, हर हर महादेव म्हणा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.